Good morning student, welcome to my channel ICIC coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 8वीचे गणित चालू केलेले आहे आणि द्वितीय सत्राला आपण सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये आपण दहावे प्रकरण जे आहे बहुपदीचा भागाकार हा चालू केलेला आहे आणि सराव संच 10.1 आपला पूर्ण झालेला आहे आणि आता आपण सुरुवात केलेली आहे 10.2ला, सराव संच 10.2. तर 10.2मध्ये काय सांगितलेलं त्यांनी? भागाकार करा. प्रश्न काय विचारलेला त्याच्यातलं? भागाकार करा आणि कसं लिहा? भागाकार व बाकी लिहा. भागाकार व बाकी लिहा. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, गणिताचं जे उत्तर आलेलं आहे तर ते कोणत्या स्वरूपात लिहायचं? भागाकार आणि बाकी. प्रश्नसुद्धा आपण हा व्यवस्थित वाचला पाहिजे की नेमकं प्रश्नामध्ये काय विचारलं आहे. आता बहुपदीला द्विपदीने कसे भागतात ते आपण शिकत आहोत. यामध्ये आपण ज्यावेळेस बहुपदीला एक पदीने सुद्धा याच्या अगोदर भागलेला आहे, आता आपण बहुपदीला द्विपदीने हे करणार भागणार आहोत. तर बघा, पहिलं उदाहरण आहे नंबर 1. नंबर 1चं उदाहरण आहे y वर्ग अधिक 10y, y वर्ग अधिक 10y अधिक 24 कंस बंद भागिले 4y अधिक 4, y अधिक 4 कंसामध्ये y अधिक 4. काय करायचं आपल्याला? Y अधिक 4ने या बहुपदीला भागायचे आहे. मग बघायचं, ही बहुपदीला ज्यावेळेस आपण भाग देतो तर त्यावेळेस हे कसा क्रम असला पाहिजे या बहुपदीचा? तर हा उतरता क्रम असला पाहिजे, चढता क्रम असला पाहिजे का? नाही. तर उतरता क्रम असल्याच्या नंतर आपण त्यांना काय करत असतो, त्या बहुपदीला, त्या जी बहुपदी आहे तर त्या बहुपदीला आपण भाग देत असतो. तर मग ऑलरेडी या ठिकाणी काय दिलेलं आहे, हा उतरता क्रम दिलेला आहे, त्यामुळे आपल्याला मांडणी ही भागाकाराच्या स्वरूपात सुरुवातीला आपण करून घेऊया. मग लिहा आता इथं y वर्ग अधिक 10y अधिक 24 भागिले y अधिक 4.
तर मग असा भाग करा दोन त्याची आणि या भागामध्ये स्पष्टीकरण लिहा. स्पष्टीकरण हे लक्षात येतं ना. आता आपल्याला काय करायचं, आपण जेव्हा काही संख्या देत होतो आणि त्या संख्येला काय करत होतो, भाग देत होतो, त्याच पद्धतीनं या बहुपदीला या द्विपदीनं आपण भाग द्यायचा आहे. मग बघायचं की सुरुवातीला y अधिक 4 या संख्येला कितीनं गुणल्याच्या नंतर आपल्याला y वर्ग येईल. Y वर्ग येण्यासाठी कोणत्या संख्येनं आपल्याला इथं गुणावं लागेल हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल सुरुवातीला. तर मग बघा आता y वर्गनं जर आपण गुणलं समजा तर काय येतं, y वर्ग येतं. मग सुरुवातीला आपण कशानं गुणू आपण, y अधिक 4ला वायने गुणू. मग आता हे पूर्ण कंसाला आपल्याला गुणावं लागतं, म्हणजेच y वर्ग अधिक 4y हा काय आला, गुणाकार आला. मग गुणाकार जे आहे तर गुणाकार इथं लिहून काढा आपण, y वर्ग अधिक 4y. आता यांची काय होत असती, वजाबाकी होत असती. मग आता इथं वजाबाकीचं चिन्ह येणार, इथं सुद्धा वजाबाकीचं चिन्ह येणार, म्हणजे त्या 10मधून 4 जाणार. मग आता इथं आपण कितीचा भाग गेलेला आहे आपला, वायचा गेलेला आहे. मग इथं लिहा वाय, वायनं आपण भाग द्यायलात ना, म्हणून इथं आपण हे वाय इथं लिहून टाकायचे. लिहिले. आता ही वजाबाकी करून घ्यायची. आता ह्या वाय वर्गमधून वाय वर्ग गेला, काय राहिला, 0 अधिक. आता या 10 वाय जे 10 वायमधून 4 वाय गेले, 10 वायमधून किती जातील, 4 वाय जातील, तर 10मधून 4 गेल्यावर खाली किती राहतील, 6 वाय राहिले, बरोबर. मग 6 वाय राहिल्याच्यानंतर आता काय करायचं आपल्याला, हे वरचा अंक घेऊन टाकायचा 24, हा 24 अंक घेऊन टाकला. आता आपली सेकंड स्टेपला आपल्याला काय करावं लागेल, आता दुसरी स्टेप y अधिक 4 ला कितीने गुणलं तर 6 वाय येईल. 6 वाय येण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल आता इथं, कितीने गुणावं लागेल आपल्याला, 6नंच गुणावं लागेल. 6नं गुणल्याच्या नंतर आपल्याला इथं काही 6 वाय अधिक याचा गुणाकार केल्याच्या नंतर जे काही येईल ते समजा आपण लिहू, बरोबर. मग आता गुणाकार करू आपण, या कंसाला काय करायचं, या 6 गुणायचं, 6 वाय आणि 24 साहीन चौक अधिक साहीन चौक 24, तर 6 वाय अधिक 24. मग 6 वाय अधिक 24 आले, 6 वाय अधिक 24. मग आता बघा 6 वायमधून 6 वाय गेले 0, आणि हा इथंसुद्धा काय येईल, इथं मायनस येईल, म्हणजेच वजा येईल. तर 24मधून 24 गेले, खाली किती राहिले, 0. मग भागाकार किती आला, तर भागाकार आला 6, इथं 6 न गुणला आपलं वाय अधिक 6, वाय अधिक 6 काय आलेला आहे, भागाकार आलेला आहे. मग इथं भागाकाराच्या स्वरूपात लिहू आपण, त्यांनी ज्या स्वरूपात विचारलं त्या स्वरूपात भागाकार बरोबर वाय अधिक 6 आणि बाकी बाकी बरोबर 0. हे आपल्या या गणिताचं छोटेखानी उत्तर आलेलं आहे. या पद्धतीनं हे गणितं सोडवायचे असतात. बिलकुल घाबरून जायचं नाही. प्रत्येक वेळेस सोडवत असताना, या बहुपदीला सोडवत असताना या संख्येला कितीनं गुणल्याच्या नंतर वाय वर्ग येईल हे लक्षात घेतल्याच्या नंतर आपण संपूर्ण या द्विपदीला या वायनं गुणलं, नंतर वाय वर्ग अधिक 4 वाय आलं. याच पद्धतीनं आपण हे सोडवलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही सर्व गणितं हे सोडवायचे आहेत. आता आपण दुसरं उदाहरण बघू. उदाहरण क्रमांक 2 बघा. काय विचारेल त्याच्यामध्ये? पी वर्ग अधिक 7p, P वर्ग अधिक 7p वजा 5 भागिले पी अधिक 3, पी अधिक 3. आता ही जी बहुपदी आहे, या बहुपदीला काय करायचं आहे? या द्विपदीनं भागायचं आहे. तर मग आपण यांचा घातांकाच्या नियमाप्रमाणे उतरत्या क्रमाने ही संख्या लिहिलेली आहे, ही बहुपदी लिहिलेली आहे. त्यामुळे आपण जशा तसं आपण याला भागाकाराच्या स्वरूपात लिहू. पी वर्ग अधिक 7p वजा 5 भागिले पी अधिक 3, पी अधिक 3. स्पष्टीकरण लिहायचं. स्पष्टीकरण तर काय करावं लागेल आपल्याला आधी? नंबर 1मध्ये पी अधिक 3 ला कितीने गुणल्यानंतर पी वर्ग येईल? तर आपल्याला इथं भाग द्यावा लागेल पी वर्ग, पीने, म्हणजे आपल्याला पी वर्ग येईल. पी म्हणजे मग इथं लिहा, कशाने भाग दिला आपण? पीने, म्हणून इथं पी लिहा. पी वर्ग अधिक 3p हा गुणाकार आलेला आहे. मग पी वर्ग अधिक 3p याची काय करायची? वजाबाकी करायची. मग या पी वर्गमधून पी वर्ग गेला, 0 राहिला. आता 7pमधून 3p, आता इथं वजा होतील हे सुद्धा, तर मग 7मधून 3 गेले, खाली राहिले 4p, 4p वजा 5. आता आपल्याला कितीनं भाग द्यावा लागेल बरं? तर मग आपल्याला 4p येतील, म्हणजे कितीनं गुणल्यानंतर 4p येतील? पी अधिक 3ला कितीनं गुणल्यानंतर 4p येतील? तर आपल्याला 4नंच गुणावं लागेल, म्हणजे काय होईल? 4p, 4p अधिक 12 असं एवढं उत्तर येईल, बरोबर. मग लिहा इथं किती घेतलं आपण इथं? अधिक 4न गुणलं, म्हणून 4p अधिक 12. मग आता 4pमधून 4p गेले, 0, आणि आता इथं वजा होतील, मग वजा वजा काय होतील? इथं गुणा दोन्हीची बेरीज करावी लागेल. मग 12 आणि 5 किती होतील? 17. परंतु हे 17 कसे? उणे 17. मग उणे 17 ही काय आलेली आहे? बाकी आलेली आहे. मग इथल्या भागाकाराची त्यांनी सांगितलेल्या स्वरूपामध्ये भागाकार, भागाकार बरोबर 4p p अधिक 4 आणि बाकी जे आहे तर बाकी किती आलेले वजा 17. आलं लक्षात तुमच्या की आपण दुसरं उदाहरण कसं सोडवलं तर हे अशा पद्धतीनं दुसरं उदाहरण सोडायचं. आता आपण तिसरं उदाहरण बघू. 3 क्रमांकाचं उदाहरण पहा. 3x अधिक 2x वर्ग, 3x अधिक 2x वर्ग अधिक 4x घन, 4x घन कंस बंद भागिले x वजा 4, x वजा 4. आता या बहुपदीला या द्विपदीनं भागायचं आहे. तर मग आता याचं घातांकाच्या नियमाप्रमाणे हा उतरता क्रम असायला पाहिजे. मग लिहा उतरत्या क्रमाने 4x घन अधिक 2x, 2xचा वर्ग आहे, तर लक्षात ठेवा 2x वर्ग अधिक 3x कंस बंद भागिले x वजा 4. घातांकाच्या नियमाप्रमाणे, घातांकाच्या उतरत्या क्रमाने, घातांकाच्या इथं लिहा आपण काय केलं इथं, घातांकाच्या उतरत्या क्रमाने लिहून मग आता इथं आपण भागाकाराच्या स्वरूपात लिहू. भागाकाराच्या 4x घन अधिक 2x वर्ग अधिक 3x भागिले x वजा 4. आता स्पष्टीकरण लिहू याच्या पद्धतीनं. इथल्या स्पष्टीकरण लिहिलं, मग x वजा 4 पहिली स्टेपला कितीने गुणल्यानंतर 4x घन येतील, तर कितीने गुणावं लागेल आपल्याला 2x वर्गने गुणावं लागेल, त्यावेळेस आपल्याला 4x घन येतील. 2x नाही आपल्याला 4x वर्गने गुणावं लागेल, त्यावेळेस आपल्याला 4x घन येतील. मग 4x घन, 4x घन वजा 16x वर्ग, तर कितीनं भाग गेला मग आपला 4xच्या वर्गाने गेलेला आहे. मग लिहा इथं 4x घन वजा 16x वर्ग. मग आता 4x घनमधून 4x घन गेले, खाली राहिले 0. आता हे वजा वजा काय होतील अधिक होतील, म्हणजेच काय होतील हे 18x वर्ग अधिक 3x असे राहतील. तर आता दुसऱ्या स्टेपला आपल्याला x वजा 4ला कितीने गुणावं लागेल, म्हणजे गुणाकार हा 18x वर्ग येईल. तर आता आपल्याला इथं 18x न गुणावं लागेल, 18x.
18 एक्सनं गुणलं आपण तर काय होईल? 18 एक्स वर्ग वजा 18 चौक 18 चौक किती? 72 एक्स. तर मग लिहा इथं कितीचा भाग दिला आपण इथं? 18 एक्स. मग लिहा इथं 18 एक्स वर्ग अधिक, अधिक नाही, मायनस वजा 72 एक्स. मग 18 एक्स वर्गमधून 18 एक्स वर्ग गेले 0, आणि हे वजा वजा काय झाले? अधिक झाले. तर मग किती होतील हे? 75 एक्स. आता 75 एक्स आहेत, तर ह्या 75 एक्सला आता ही तिसरी स्टेप आपल्याला पूर्ण करावी लागेल. तर तिसरी स्टेप करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? 75 एक्स वजा 4ला किती न गुणल्यानंतर 75 एक्स या दोन्हीची बेरीज केल्याच्यानंतर हे अधिक 75 एक्स आले, तर 75 एक्स येतील. तर इथं आपल्याला कशानं गुणावं लागेल? आपल्याला 75नंच गुणावं लागेल. मग येतील हे 75 एक्स वजा 75 एक्स वजा 75 चौक 300. मग इथं लिहा 75 एक्स वजा 300. मग आता 75 एक्समधून 75 एक्स गेले 0, मग हे वजा वजा काय होतील? अधिक, म्हणजेच अधिक 300. मग <coughs> अधिक 75, इथं भाग दिलेला आपण 75चा. तर मग भागाकार किती येईल? भागाकार बरोबर 4 एक्स वर्ग अधिक 18 एक्स अधिक 75 हा आला आपला भागाकार. आणि बाकी किती आली? बाकी आलेली आहे 300. हे आपलं उत्तर आलेलं आहे. आलं लक्षात? हे तिसरं उदाहरण झालं. आता आपण चौथं उदाहरण घेऊ. चौथं उदाहरण आहे 2 यम घन 2 यम घन अधिक यम वर्ग अधिक यम अधिक 9 भागिले 2m अधिक 2m वजा 1. आता हा या घातांकाच्या नियमाप्रमाणेही करेक्ट आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय लिहायचं, डायरेक्ट भागाकाराच्या स्वरूपामध्ये लिहून काढायची बहुपदी. 2m घन अधिक m वर्ग अधिक m अधिक 9 भागिले 2m वजा 1. आता या द्विपदीला या बहुपदीला या द्विपदीने भागायचं, बरोबर. मग स्पष्टीकरणमध्ये लिहा, स्पष्टीकरण नंबर 1मध्ये घ्या. 2m वजा 1 ला कितीने गुणावं लागेल, म्हणजे आपल्याला 2mचा घन येईल, 2mचा घन येईल. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, mच्या वर्गाने गुणावं लागेल. mच्या वर्गाने गुणल्याच्या नंतर आपल्याला काय मिळेल उत्तर त्याचं, 2mचा घन, 2mचा घन वजा m वर्ग. कितीचा भाग दिला मग आपण याला m वर्ग, m वर्गने आपण सुरुवातीला भाग दिलेला आहे. मग लिहा इथं 2mचा घन वजा m वर्ग. आता ही वजाबाकी करून घ्यायची आपल्याला. आता इथं वजा वजा काय होतील, हे वजा वजा अधिक होतील. मग काय होईल इथं, याच्या 2m घनमधून 2m घन गेले 0 अधिक 2mचा वर्ग अधिक m. तर आता दुसऱ्या स्टेपला आपल्याला काय करावं लागेल, 2m वजा 1 ला कितीने गुणल्यानंतर आपल्याला 2m वर्ग येईल. तर त्यासाठी फक्त आपल्याला m न गुणावं लागेल, म्हणजे काय येईल, 2m वर्ग वजा m. कितीनं भाग दिला मग आपण इथं अधिक एमने दिलेला आहे, म्हणून इथं एम लिहा. मग लिहा आता काय आला याचा गुणाकार, 2m वर्ग वजा एम. मग आता यांची वजाबाकी करायची, <clears throat> तर मग 2m वर्गमधून 2m वर्ग गेले 0, वजा वजा काय झालं हे अधिक झाले, मग काय झालं इथं अधिक 2m अधिक 9, वरचे 9 घेतले आपण खाली. आता 2m येण्यासाठी तिसरी स्टेप, 2m वजा 1ला कितीने गुणल्यानंतर आपल्याला गुणाकार हा 2m येईल, तर इथं आपल्याला 1 न गुणावं लागेल, म्हणजे काय येईल 2m वजा 1, 2m वजा 1 कितीने दिला आपण इथं 1 न दिला भागाकार, <clears throat> म्हणून 2m वजा 1 बरोबर. आता ही याची वजाबाकी करायची. दोन एम वर्गमधून दोन एममधून दोन एम गेली 0. आता हे वजा वजा काय होतील? वजा वजा अधिक होतील. 9 आणि 1 10, म्हणजेच बाकी किती राहील इथं? बाकी 0. मग भागाकार किती आला? भागाकार आला एम वर्ग. मग इथल्या भागाकार बरोबर एम वर्ग अधिक एम अधिक 1 हा आला भागाकार आणि बाकी आलेली आहे 10. तर अशा पद्धतीनं आपण आजच्या सेशनमध्ये 4 उदाहरणं घेतलेले आहेत. 4 उदाहरणं तुमच्या सर्वांच्या लक्षात आले असतील अशी मी आशा करतो. आणि हा व्हिडिओ तुम्ही लाईक कराल, जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.